आजच्या या ओबीसीच्या मेळाव्यास व्यासपीठावर उपस्थित ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब, नवनाथ आबा वाघमारे, उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सकल ओबीसी बांधव, पत्रकार मित्रांनो, आज आपण इथं ओबीसी मेळावा घेण्याचं काय कारण किंवा आपण कशासाठी जमलो हे प्रास्ताविकमध्ये उत्तम भाऊ आणि माधवरावांनी यापूर्वी आपल्याला सांगितलेलंच आहे. ओबीसी समाजाने कधीही कोणत्या समाजाला विरोध केला नाही आणि कधी करणार सुद्धा नाही. त्यांना ओबीसी शिवाय आरक्षण देत यापूर्वी सरकारनं दिलं होतं, त्याला आपण सर्व ओबीसी बांधवांनी सुद्धा त्या आरक्षणाला आपण पाठिंबा दर्शवला. आपण पाठिंबा दर्शवला नसून आपण त्याच्या समर्थन सोबत बी राहिलेलो आहोत. पण आता त्यांना ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं आहे. ते ओबीसी आरक्षण हा आपण त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळू नये या किंवा या ओबीसी आरक्षण त्यांना मिळता कामा नये म्हणून आपण आज एकत्र आहोत. मित्रो, आपल्या त्या आरक्षणासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांनी ज्या आणि नवनाथ आबांनी ज्या दिवशी वडी गोंद्री येथे उपोषण केलं त्यावेळेस आपला समाज कुठंतरी जागा झाला. आज त्याला भव्य दिव्य स्वरूप आपल्या मतदारसंघात येत आहे. मित्रो, त्या आरक्षणासाठी आपल्याला आता जर आपण एक झालो नाही तर आपलं आरक्षण हे गेल्याशिवाय राहणार नाही. याचं सविस्तर मार्गदर्शन आपले दोन मान्यवर आपल्यासमोर करणार आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, जवळपास 20 वर्षात राजकारणी समाजकारण करत आहे. यामध्ये कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी जातीपातीचा विरोध केला नाही आपण ओबीसी बांधवांनी. मी सर आपलं सर्व व्यासपीठाचे सन्माननीयांना सांगू इच्छितो, तर मला 5 वर्ष नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली.
कुठं? कुठं? नाही नाही, नांदेड.
यापूर्वी बरेच नगराध्यक्ष होऊन गेले, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण केलं, कधी कोणी लिंबोटीच्या परिपुरट्याचं राजकारण केलं. त्याच राजकारणावर त्यांनी प्रत्येक निवडणुका लढवला. पण या लोहा शहरातल्या 72 मतदारांनी मला नगराध्यक्ष केलं. या ओबीसीच्या नगराध्यक्षांनी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो उभारलाच उभारला, क्रांतीसूर्य बसवेश्वर महाराजांचा सुद्धा पुतळा उभारला. कधी जातीपातीचं राजकारण गजानन सूर्यवंशी किंवा माझे मित्र चंद्रसेन किंवा संजय पवार किंवा व्यासपीठावर मित्रांनी कधी केलं नाही. आज आपला हा वैचारिक विरोध आहे. आपण आपल्या आरक्षणासाठी.